जिंदगीत जर तुम्हाला दुःख टेन्शन नसन तर अंगणवाडीत नोकरी करा. सोचलं होतं अंगणवाडीत नोकरी लागल्या, अंगणवाडीत नोकरी करून सर्व गावातले लोक मॅडमजी मॅडमजी म्हणन, जगापुरतं पगार भेटन आणि जीवन सुखानं जाणार. पण नाही, सरकारला ते मंजूरच नाही. मुलांना शिकवायला लागलं की म्हणतात वजन उंची घ्या. वजन उंची घेऊन झाली की म्हणतात माता सभा घ्या, ज्या पात्र माता आहे त्यांना आहार न पोषण विषयक शिक्षण द्या. ते झालं का म्हणतात गावात लसीकरण किती झालं, लगेच आकारचं ट्रेनिंग येते, ट्रेनिंग नुसार मुलांना शिकवा. बरं, मुलांना शिकवायला सुरूच असते की आरंभचं दुसरं ट्रेनिंग येते. आरंभचं ट्रेनिंग घेऊन आलं, ते लोकांपर्यंत पोहोचवायला लागलं की आणखी दुसरं एक शिक्षण येते, आनंदी बाल शिक्षण. आणि एवढं सारं शिक्षण फक्त सेविकांना, मुलांना पुस्तकं नाही ना काही नाही, फक्त शिकवा मुलांना. अंगणवाडी सेविका मुलांना आनंदी बाल शिक्षणानुसार आता शिकवत आहेत की तिकडून धडकन जी आर येते, लेक लाडकी योजना राबवा, लेक लाडकी योजना
ज्या पात्र आहे त्यांना.
सांगा घरोघरी जाऊन. आणि यामध्ये अंगणवाडी सेविकां मदतनीस कामच करतात. आता ही लेक लाडकी योजना राबवणं चालूच आहे. काही दिवस झाले की लगेच धडकन दुसरा जी आर येते, लाडकी बहीण योजना. माझ्या लाडक्या भावांनी काढलेली सर्व महाराष्ट्रातील बहिणींसाठी ही लाडकी बहीण योजना. आणि त्याचा भार कोणावर? फक्त अंगणवाडी सेविकेवर. यामध्ये ना आशा मदत करत, ना ग्रामपंचायतचे लोक मदत करत, ना कोणी. फक्त अंगणवाडी सेविका हे फॉर्म जमा करत आहे आणि जेवढे झाले त्यांच्या मोबाईलवरून तेवढे भरत आहे. पण ही योजना पण चांगली सुरळीत राबवणं चालू आहे. आणि ह्या योजना राबवते कोण? तर अंगणवाडी ताई. रोज ऑनलाईनही मोबाईलवर तेवढंच काम करा आणि तेवढंच ऑफलाईनही काम करा. मतदान जवळ आलं की गावात जनजागृती करा, लोकांना सांगा मतदानाविषयी, मतदानाच्या दिवशी बूथवर काम पण करा. ते होत नाही तर पोषण महिना येतो. पोषण महिन्यात रोज ठरवलेल्या टाइम टेबल नुसार कार्यक्रम घ्या अंगणवाडीत, सर्व लोकांना त्याची माहिती द्या रॅली काढून. आणि त्यानंतर त्याच्या रात्रीच्या बारा बारा वाजेपर्यंत एंट्र्या पण करा. आणि ह्या एंट्र्या नुसत्या अंगणवाडी सेविकाच नाही करत, सेविकांना मदतनीस तर करतातच, पण त्यांच्या घरचे लोक पण डॅशबोर्डवर एंट्र्या करा. त्यामध्ये टीएचआर येतो, टीएचआर वाटप करा सर्व लोकांना. अरे बाबा बाबा बाबा, काम टोपलं भर आणि पगार छटाक भर. एवढ्या कामाचे एवढूशे पैसे. आणि त्यासाठी जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप केला का मग त्या संप काळातला पगारही नाही. मग कोरोना काळात एवढं काम केलं त्या दिवसाचा तरी पगार काढा. त्या कोरोना काळातल्या ज्या सुट्ट्या शिल्लक आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या, त्या आता जे संप काळात आम्ही संपावर होतो त्या दिवसाचा पगार काढा. असं तरी करा भावांनो. एवढं काम करू नये रोज काही ना काही सुरूच असते योजना नवीन नवीन. सांगा आता, अंगणवाडीच्या बायांना खरंच बीपी शुगर होणार नाही का? आणि त्यांना काही काही बायांना गंभीर आजार पण आहे आणि त्या आजारपणाची आजारी रजा पण नाही अंगणवाडी सेविकांना. जेवढे दिवस तुम्ही आजारी असाल तेवढे दिवस पगार कट, त्याचे पैसे पण नाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना E S I लागू असतो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नाही. फक्त काम करा. लाडक्या बहिणींनो, नुकतीच लाडकी बहीण योजना सुरू झाली. त्या योजनेचा सध्या खूप गाजावाजा सुरू आहे आणि ही योजना राबवते कोण? अंगणवाडी सेविका. पूर्ण गावातले लोक फॉर्म आणून देत आहे अंगणवाडीमध्ये. आपले लाडके भाऊ ही योजना आपल्या लाडक्या बहिणी अंगणवाडीच्या बहिणींकडूनच राबवून घेत आहे. अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी रात्रंदिवस कष्ट करून ही योजना सफलतेकडे नेत आहे. यामध्ये फक्त अंगणवाडी सेविकाच राबत आहे, बाकी कोणीच नाही. आपल्या लाडक्या भावांनी आपल्या अंगणवाडी ताईंना आश्वासन दिलं की तुम्ही जर एक फॉर्म ऑनलाईन केला तर पन्नास रुपये तुम्हाला खाऊला देणार. पण खरं सांगा ताईंनो, आपल्या लाडक्या भावांना आपल्या पैशाची आठवण राहिली तर बरं. मागे दोन महिने संप केला आपण, आपल्याला खूप आश्वासनं दिले होते. त्यानंतर संघटनेसोबत कितीतरी मिटिंगा घेतल्या आणि पण वाढ देतो, मानधन वाढ देतो, पण आपल्या भावांनी अजून काही आपलं मानधन वाढवलेलं नाही. बरोबर का नाही? लाडक्या अंगणवाडी ताईंनो, आपले दादा मागच्या वेळेस संपाच्या वेळेस म्हटले होते की मी तुमच्या मानधनाबाबतीत सकारात्मक आहे, आणि आता मागायला गेलं तर म्हणतात मी तुम्हाला दिलं ना वीस टक्के, त्यातच तुम्ही समाधानी राहा. आणि वेतनाचा प्रश्न तर गुलदस्त्यातच राहिला, काय झालं माहीतच नाही. आणि मानधनाची पुडी कुठं बांधून कुठं फेकली, का समुद्राला भरती आली त्यात वाहून गेली, काही समजलंच नाही. ते तिथंच आहे, ते काय आता वाढवत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. हे असं असताना आपल्या महायुती भावांनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा सेविका, गट प्रवर्तिका यांच्यासाठी आणखी एक उटपटांग निर्णय घेतला. तुम्हाला माहित आहे ना? आता म्हणते अंगणवाडी ताईंना जिवंतपणी आम्ही काही देऊ नाही शकत. आपले लाडके भाऊ आपल्या अंगणवाडी ताईंना काय म्हणतात माहित आहे? ताईंनो, आम्ही तर तुम्हाला जिवंत असेपर्यंत लाख रुपये मानधन देऊ शकत नाही, पण समजा तुम्ही जर कर्तव्यावर असताना मरण पावल्या तर आम्ही तुम्हाला दहा लाख रुपये देऊ, आणि समजा ड्युटीवर असताना तुमचा ऍक्सिडेंट झाला तर आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देऊ, पण जिवंत असेपर्यंत आम्ही काही तुमचं मानधन वाढवू शकत नाही. बरं, या सावत्र निर्णयात आपली एक बहीणही सामील आहे बरं का. भावांनो, तुम्ही काय आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्याची मराची वाट पाहता का काय? जिवंतपणी काम करून तिला जगण्यापुरतही मानधन मिळत नाही, जगण्यापुरते पैसे मिळत नाही. कोण्या कोण्या ताईच्या भरोशावर तिचा संपूर्ण संसार आहे. तिने मुलं कसे शिकवायचे, स्वतः कसं जगायचं, एवढ्या महागाईला तोंड कसं द्यायचं, काही विचारच नाही भावांनो तुमच्याजवळ आमचा. एवढ्याशा पगारात माझ्या बहिणींची फरफट होऊन त्यांना नुसत्या मोठ्या मोठ्या बिमाऱ्या व्हायला लागल्या, बीपी शुगर वाढायला लागली. ते ऑनलाईन काम करू करू एवढ्या मोबाईलवर त्यांचे डोळे कमजोर व्हायला लागले.
अजी काळजी करा जी भावांनो, काळजी करा आमच्या अंगणवाडी कर्मचारी ताईची. नुसतंच तोंडावर वरवर बोलता, आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या लाडक्या बहिणी खूप काम करतात, नुसते शाबासकीची थाप. आणि पैसे, पैसे जगासाठी पैसे लागतात, शाबासकीनं काही होत नाही बरं भावांनो. बरं बरं जाऊ द्या ताईंनो, आपले भाऊ काही आता आपलं ऐकत नाही. आता तुम्हाला सांगतो ताईंनो, आता आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. सगळ्या बहिणींनी एकत्र या. बाकी भावांना जाऊ द्या, त्यांचा विचार करू नका. आता सगळ्या बहिणी आपण एकत्र येऊया. आपल्या भावांच्या प्रॉपर्टीतला हिस्सा मागावाच लागते आणि ते जर आपल्याला देत नसन तर आपल्याला एकत्र यायचं आहे. सर्वांनी एकत्र या, एक निर्णय घ्या. ताईंनो, आता खरं तर वेळ आहे आपल्या भावांना त्यांच्या प्रॉपर्टीतील आपल्या मेहनतीचा हिस्सा मागायची. तर खरं तर आता वेळ आहे, आपला भाऊ काही देत नाही तर आता खरं तर आपल्या महायुतीच्या भावांना जे आपल्याला कमी लेखतात त्यांना आता आपला हिसका दाखवायची खरं तर गरज आहे. सगळ्या बहिणी एकीने उभ्या राहा, ताकदीने, बिलकुल घाबरू नका आणि दाखवा मग त्यांना. जवळच वेळ आहे आता, दाखवा मग त्यांना एकाच दिवशी एकाच वेळी आपल्याला तुच्छ समजणाऱ्या बहिणींचा हिसका, बरोबर की नाही? मग पाठवा तुमच्या बहिणींना सगळे व्हिडिओ, लवकर लवकर शेअर करा. तुम्हाला माझे विचार आवडले तर लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर काय तुमची म्हणणे काय आहे याविषयी हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. काय मग एकीने येणार ना आपल्या तुच्छ समजणाऱ्या भावांना? बस बटन दाबा आणि दाखवा त्यांना आपला हिसका, बरोबर की नाही? बटणीवर बोट, जाग्यावर पलटी. बहिणीचा हिसकाच तसा असते, बहिणींच्या नादाला नाही लागायचं. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.